हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना बरेच दिवस झाले आपला काही रुटीन ब्लॉग आलेला नाही आहे, कारण असं झालं ना की ट्रायपॉड जे आहे ते माझं 17 एप्रिलला म्हणजे माझ्या बड्डेच्या दिवशी तुटलं होतं आणि ते पण अजून घ्यायला पण जायचे आहे की मग ऑनलाईनसुद्धा ऑर्डर केलं नाही आहे. म्हटलं चला आता कशी बशी आपली जशी होईल तशी सुरुवात करूया, कारण जर नाही नाही म्हटलं ना व्हिडिओच्या जर गॅप्स आले तर व्ह्यूज ॲटोमॅटिक डाऊन होते. हा एक खूप मोठा साईड इफेक्ट आहे, ड्रॉबॅक आहे आपले व्हिडिओ रेग्युलर न टाकण्याचा. आणि आताच आपलं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ म्हटलं रेग्युलर टाकलेलेच कधी पण चांगले. तर चला आता उन्हाळ्यात माझं जे काही इव्हनिंगचं रुटीन असते ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. घड्याळीत वाजलेले आहे बरोबर 5:30. 5:30 वाजले ना तरी पण ऊन बघू शकता किती असं वाटतं की बाहेर अजिबात निघावं नाही, एवढं भारी ऊन आहे. ऊन तर ना बाहेर निघूशा नाही वाटत, इतकं असं ऊन आहे, खूप भारी ऊन आहे, एकदम गरमी आणि एकदम चिडचिडसारखं. तर दारातच ना काल मिरच्या विकायला आल्या होत्या, त्यामुळे दारातूनच घेतल्या. 170 रुपये किलो पडल्या आणि खूप छान अशा टवटवीत आहे, पूर्ण आहे, म्हणजे अशा तुटलेल्या वगैरे नाही आहे. नाहीतर बाजारातून जर घ्यायच्या म्हटलं ना एकदम वाळल्या खडखडीत असते, पाणी मारूनसुद्धा असते आणि त्याच्यावरनं बियासुद्धा जास्त असते, त्याचंच वजन ते अति होऊन जाते. त्याच्यामुळे एकदम फ्रेश ताजा आणि जो काही गावठी माल म्हणतो ना तोच मिळाला दारामधून. कारण जे काही आजूबाजूचे खेड्यावरचे लोकं आहेत ना ते घेऊन येते मोठ्या मोठ्या गाड्यांमध्ये आणि मग ते फिरतात कॉलनीमध्ये. तर खूप छान मिरची जी आहे ना ती मिळाली. आणि ना क्वार्टरचा एक फायदा आहे की आपण जर क्वार्टरमध्ये राहिलं तर असं जर कंपाऊंड वगैरे असेल किंवा नसेल तरी पण ना आपण आपल्या घरासारखं वावरू शकतो. जर आपण एखाद्या ठिकाणी किरायाने राहत असेल, रेंटनी राहत असेल तर खूप तिथे वेगळंपणा वाटते. कारण मला आता दोन्ही गोष्टीचा अनुभव आहे. इथे मला जवळजवळ 4 वर्ष कंप्लीट झाले, 5वं वर्ष सुरू आहे, पण एकदम असं घरासारखं, असं कुठल्याच गोष्टीत कुचकुच वाटत नाही मनामध्ये की आपलं हे नाही आहे, ते नाही आहे, किंवा मग आपल्याला हे लोकं रागवल, हे असं केलं तर. म्हणजे असते किरायदाराच्या घरी जर घरमालकाकडे राहिलं ना आपण तर त्यांचं असं असते की इथून झाडलं नाही, इथून पुसलं नाही, हे आपल्या अंडरमध्ये येते, मग हे तुम्हाला झाडायला पाहिजे, पुसायला पाहिजे, बऱ्याचशा गोष्टी येते आणि खूप सारे प्रॉब्लेम्स राहते. सगळ्या सोयी जरी असेल ना पण एक मनामध्ये जो दबका बसून असतो ना तो घरमालकाच्या घरात राहिल्यावर असतो. पण एक क्वार्टर जोपर्यंत आपलं घर होत नाही तोपर्यंत एक क्वार्टर सोयीस्कर ऑप्शन आहे की आपण आपल्या मनाप्रमाणे राहू शकतो. कपडे वगैरे बाहेरून आतमध्ये आणले आणि ऊन बघू शकता तुम्ही बाहेरच्या साईडला किती होतं. 5:45चा हा टायमिंग होता तरी पण ऊन खूप आहे. अजिबात ना 5 वाजता उठून कामं करायची इच्छा होत नाही, कारण गरमच तसं होते. आणि आपलं जर क्वार्टर बघायला गेलं ना तरी वरतं जे आहे ते टिनाचं शेड आहे, त्याच्यामुळे भयंकर गरमी होते. म्हणून ना आम्ही काय करतो, 6 जोपर्यंत वाजत नाही, 5:30 6 तोपर्यंत नळ जोपर्यंत वाजत नाही ना तोपर्यंत जो कूलरची रूम आहे ती काही सोडतच नाही असं होत आहे सध्या तरी. आणि तसंच थोडंसं बरं वाटते, नाही तर मग इकडे दुसऱ्या रूममध्ये वगैरे येऊन बसलं ना खूप असं घाबरल्यासारखं होत आहे, इतकी गरमी आहे प्रचंड. तरी गडचिरोली जिल्हा म्हटलं ना नागपूरच्या कम्पेअरमध्ये खूप भारी गरमी आहे. पावसाळाही तसाच आहे आणि हिवाळासुद्धा. तर इथे दूध वगैरे मुलांना गरम करून दिलं आणि त्यानंतर ना चहा ठेवला आणि चहा ठेवला तेव्हाच मग आवाज आला नळांचा. पटकन नळं लावून घेतले. आता हे बारीकमध्ये आलेले आहे, म्हणजे आता 5-6 गुंड तरी आधीचे मिळून जाते. ह्या नळाला ना लक्ष ठेवत राहावं लागते. हे जर जेव्हा चोक वगैरेचा आवाज येते ना बाहेरचा, तो ह्या नळाचा आवाज येत नाही बारीकमध्ये आले तर. आणि मग जेव्हा नळी वगैरे लावून जर पाणी भरायचं म्हटलं तर तेव्हा खूप असा आवाज येते, म्हणजे सगळ्यांना समजते तेव्हा की नळा आले आहे. म्हणून ना आम्ही लेडीज काय करतो, पाण्याची थोडीशी तुटवडा नाही भासला पाहिजे म्हणून ना असं नळाकडे लक्ष ठेवत राहावं लागते. मग 5-6 गुंड जरी आले ना तरी पण मग एवढा ड्राम भरून जाते. निळावाला जो छोटासा ड्राम आहे तो कधी कधी कूलर पण भरून जाते. म्हटलं चहा राहू दे, पण पहिले पाण्याची सोय गरजेची आहे. इकडे चहा उकळला, चहा वगैरे घेतला. इकडे रिधूचं दूध पण आहे. आणि त्यानंतर ना मी जो काही ब्लॉग आहे तो थांबवला होता, कारण ना ट्रायपॉड नसल्यामुळे मला ना खूप असं हे होत आहे, अनकम्फर्टेबल म्हणतो ना आपण, शूट करायसाठी कुठे कुठे स्टँड लावू, कुठे कुठे मोबाईल सेट करू असा विचार होत आहे. आणि तुम्हाला आता समजलंच असेल व्हिडिओमध्ये की जेवढा प्रॉपर व्हिडिओ मी दाखवायची तेवढं काही येत नाही आहे. तर इथे ना दादा जे आहे ते दाखवत आहे की इंजेक्शन आणि गोळ्या दोन्ही दाखवल्या. समोर व्हिडिओ बघा तुम्ही, स्किप न करता बघा. जर तुम्हाला हवं असेल साठवणीसाठी गहू कसे साठवतो ते जर बघायचं असेल ना तर नक्की बघा. त्याचे नाव जे आहे ते मी समोर दिलेले आहे. तर पहिले ना पेपर टाकून घेतला, छान असा कडकडीत ड्राम जो आहे तो वाळवून घेतला होता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पेपर टाकले, छान अशी लेअर केली पेपरची. त्यानंतर त्याच्यावर 5-6 त्या गोळ्या टाकल्या न अजून त्याच्यावर गहू टाकले आणि परत मग नंतर ते इंजेक्शन त्याच्यामध्ये असं दाबून ठेवलं. आणि जेव्हा पण आपण गहू भरतो ना तेव्हा कधी पण गरम याच्यात भरायचे, म्हणजे आता 8-9 वाजता असे वगैरे नाही, 5, 5:30, 6 खूप झाले, तेवढ्या दरम्यान जर गहू भरले तर खूप छान राहते, त्याला अजिबात किडा लागत नाही. म्हणजे गरम गरम भरायचे कधी पण आणि त्याला छान असे व्यवस्थित पॅक करून ठेवायचे. आमचे गहू जे आहे ना ते ड्रामातले ते दिवाळीनंतर यूज होते. आता दिवाळीच्या आधी एक कोटीमध्ये भरलेले आहे आणि एका चुंगडीमध्ये आहे, ड्राममध्ये तेवढे बसले नाही त्याच्यामुळे. पण तो जो ड्राम आहे ना आम्ही दिवाळीनंतर खोलतो, तर तेव्हा मी नंतर नक्की शेअर करेल की एकही किडा नाही, काही नाही. आणि आम्ही आता 2-4 वर्ष झाले कुठलाच घरगुती उपाय करत नाही, कारण कडुनिंबाचा पाला किंवा मग अजून काही आपण जर टाकलं ना मग त्याचा कचरा आणखी होते, मग ते चाडा पाकडा ही झंझट खूप असते. त्याच्यापेक्षा हा एक सोयीस्कर ऑप्शन आहे. तर ते जे इंजेक्शन आहे ना ते फक्त 20 रुपयाला एक, आणि जे गोळीची डब्बी आहे ते 35 रुपयाला पूर्ण डब्बी. तर असं भरून घेतलं आणि त्याच्यानंतर पेपरनी परत याला पॅक केलं आणि नंतर छान असं टाईट जे आहे ना ते झाकण जे आहे ते लावून घेतलेलं होतं. तर ना एका ताईची कमेंटसुद्धा होती मला की ताई तुम्ही एवढे गहू कसे साठवता, म्हणजे इतके गहू एका दमात कसे काय आणता. तर साठवण्याची पद्धत जर आपल्याला माहीत असेल ना तर काहीच वाटत नाही, कारण मग ते अन्नाची नासोडी होत नाही आणि आपण व्यवस्थितपणे ठेवून देऊ शकतो. प्लस आपल्याला महिन्याच्या महिन्या टेन्शन राहत नाही की आणायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे. त्यानंतर ना मम्मी गाडी शिकली म्हणून अहोंचा आणि मुलांचा गोंधळ सुरू होता. तर हा जो छोटासा व्लॉग आहे हा मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना.